पुण्यामध्ये पहिल्यांदाच MicroInvasiveGlaucomaSurgery यशस्वीपणे पार पाडण्यात आली आहे. एवढी गुंतागुंतीची व अवघड शस्त्रक्रिया पार पाडणारे Deshpande Eye Hospital and Laser Centre हे पहिलेच रुग्णालय ठरले आहे. त्यामुळे पुण्यातील नेत्रोपचार क्षेत्राच्या दृष्टीने हा एक मैलाचा दगड ठरला आहे, अशी माहिती कोथरूडमधील देशपांडे आय हॉस्पिटल अँड लेजर सेंटरचे संचालक Dr.AnandDeshpande यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर देशपांडे यांनी पुढे सांगितले की, या क्रांतिकारक शस्त्रक्रियेमध्ये डोळ्यांमधील दबाव 45% पर्यंत कमी करता येऊ शकतो. तसेच त्यामुळे आयड्रॉपसारखी अँटी ग्लॅकोमा औषधे कायमस्वरूपी घेण्याची गरज राहत नाही. डॉक्टर देशपांडे पुढे म्हणाले की, हॉस्पिटलच्या दृष्टीने तसेच विशेषतः पुण्यातील नेत्रोपचार क्षेत्राच्या दृष्टीने ही अभूतपूर्व शस्त्रक्रिया आहे. रुग्णांना सर्वोत्तम उपचार व उपाय पुरवण्याची आमची कटिबद्धता असून या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांची दृष्टी तर सुधारेलच, तसेच डोळ्यांवरील ताणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. MicroInvasiveGlaucomaSurgery आल्यामुळे मोतीबिंदू आणि रिफ्रॅक्टिव्ह सर्जन्सना फिल्ट्रेशन सर्जरीपेक्षा ग्लॅकोमावर लवकर आणि अधिक सुरक्षितपणे उपचार करणे शक्य झाले आहे. MIGS प्रक्रिया मोतीबिंदू शस्त्रक्रियेमध्ये अडथळा न येता करता येऊ शकते. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये ॲस्टिग्मॅटिझमसुद्धा उद्भवत नाही. MIGSमुळे रुग्णांना डोळ्यांच्या पृष्ठभागावर नकारात्मक परिणाम करणाऱ्या औषधोपचारांवर अवलंबून राहण्याची गरज नाही, असे ते म्हणाले.
काचबिंदूची मायक्रो इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणजे ग्लाउकोमातली मायक्रो इन्व्हेजिव्ह सर्जरी पहिल्यांदाच आम्ही पुण्यात केली आहे, सक्सेसफुली झाली आहे. पेशंट जो 4 ते 5 ड्रॉप्स टाकत होता continuously to maintain his intraocular pressure, म्हणजे डोळ्यांचं जे प्रेशर मेंटेन करण्यासाठी जो ड्रॉप्स टाकत होता तो आता कम्प्लिटली ड्रॉप्स फ्री झालेला आहे. आणि त्याची जी मायक्रो इन्व्हेजन सर्जरी आहे ती पुण्यामध्ये पहिल्यांदा किंवा रेस्ट ऑफ the महाराष्ट्रात फर्स्ट टाइम आपण पुण्यामध्ये Deshpande Eye Hospital and Laser सेंटरमध्ये झालेली आहे. तर पेशंट्स हा या 5 ड्रॉप्सवर ऑलमोस्ट होते, कॉम्बिनेशन ऑफ आय ड्रॉप्स, आणि ते रेग्युलरली टाकत होते. पण जेव्हा ते माझ्याकडे आले तेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे 5 ड्रॉप्स टाकून सुद्धा डोळ्याचं प्रेशर, ज्याला ग्लाउकोमा म्हणतात, ते मेंटेन होत नाहीये. मग त्या केसमध्ये आम्ही विचार केला की याच्यात मायक्रो इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणजे मिनिमल इन्व्हेजिव्ह किंवा जास्तीत जास्त छोटा कट करून आपल्याला काय पेशंट्सला best of the best result देता येईल. तर आम्ही ती प्रोसिजर मॅडमवर केली आणि आज मॅडमचं प्रेशर ऑलमोस्ट कमी झालेलं आहे. Almost she is free from the all 4-5 drops आणि आता त्या कुठल्याही आय ड्रॉप्स टाकत नाहीत आणि she is very comfortable, हे मला सांगायला छान वाटतं.
I am a glaucoma patient. I am 59 years old. I was on 4 drops before, a combination nearly of 5, and I had a surgery which Dr. Deshpande has conducted, and I am free from eye drops now. My right eye is completely well maintained and well balanced now. I do not put any drops now. Left eye continues to with the 4 drops, but I'm happy that Dr. Deshpande conducted this surgery and it was conducted very smoothly and very well. Thank you.